नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, दररोजच्या प्रमाणे आज नवीन दिवस आलेला आहे आणि प्रत्येक नवीन दिवस आपल्याला काहीतरी ज्ञान देऊन जातो, ऊर्जा देऊन जातो आणि जीवनामध्ये आनंद भरत असतो. तसाच तो तुम्हाला मिळावा या आमच्या अपेक्षा. म्हणूनच आपण आपल्या या लोकप्रिय चॅनलवर चर्चा तुमची आमची नावाचा सदर चालवतो, जेणेकरून तुम्हाला वाटेल तो प्रश्न तुम्ही आम्हाला विचारावा जो सार्वजनिक करण्यासारखा आहे आणि तो प्रश्न आम्ही सार्वजनिक विचारतो आणि त्यावर येणारे उत्तर आणि त्यावर येणारे उत्तर आपण पुन्हा एकदा सार्वजनिक स्वरूपामध्ये सगळ्यांना ऐकवतो. त्याचा मुख्य हेतू आहे की या चॅनलच्या माध्यमातून एक ज्ञानयज्ञ चालवावा आणि त्या या ज्ञानयज्ञाचा फायदा सर्वांना व्हावा, जेणेकरून सुजलाम सुफलाम समृद्ध आणि ज्ञानी भारताची संकल्पना प्रत्येकाकडनं ती पूर्ण झाली पाहिजे आणि प्रत्येकजण त्या संकल्पनेमध्ये उतरला पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. मंडळी, बऱ्याचदा असा प्रश्न निर्माण होतो की आता लवकरच ग्रामपंचायतच्या निवडणुका लागतील की सरपंच म्हणून जो कोणी निवडून येईल त्यांनी, त्याच्या पंचांनी आणि त्याच्यासोबत असलेल्या गावकऱ्यांनी कोणत्या पद्धतीनं गाव आदर्श करता येऊ शकेल, मग अशा आदर्श गावासाठीच्या आदर्श सरपंचाच्या संकल्पना मांडाव्यात असा प्रश्न होता. आणि त्याचं उत्तरसुद्धा की सरपंच म्हणून जो कोणी निवडून येईल त्यांनी, त्याच्या पंचांनी आणि त्याच्यासोबत असलेल्या गावकऱ्यांनी कोणत्या पद्धतीनं गाव आदर्श करता येऊ शकेल, मग अशा आदर्श गावासाठीच्या आदर्श सरपंचाच्या संकल्पना मांडाव्यात असा प्रश्न होता आणि त्याचं उत्तरसुद्धा तशाच छानपैकी दिलेलं आहे. अर्थात हे श्री देवानंद कोंडमगिरे, शिक्षक, मूळगाव चिंचोली यांनी हे उत्तर दिलेलं आहे. चला तर आपण या उत्तराच्या अनुषंगानं आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. आदर्श सरपंच यांच्या बाबतीमध्ये आता काय काय करता येईल आदर्श सरपंचाला किंवा साध्या सरपंचाला आदर्श सरपंच होण्यासाठी काय करता येईल? सर्वप्रथम तो एकतर नियमित वाचनाची आवड असणारा असला पाहिजे, जेणेकरून सातत्यानं नवीन नवीन त्याच्या ज्ञानामध्ये भर होईल आणि त्याच्या ज्ञानामध्ये भर होईल म्हणजेच त्याच्या बोलण्या वागण्यातून त्या गावाच्या ज्ञानामध्ये भर होणार आहे. दुसरी गोष्ट आहे, तो बोलका असला पाहिजे. अगदी गप्प बसणारा सरपंच वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा करू शकत नाही आणि तो बोलत राहिला तर वेगवेगळ्या प्रश्नावर चर्चा होत राहील. त्याही पलीकडं वेगवेगळ्या कामात तो पुढाकार घेणारा असला पाहिजे. सातत्यानं आपण हे करूया, ते करूया, ही गोष्ट चांगली आहे, ती चुकीची गोष्ट असेल ती थांबवूया, यावर त्याचा जोर असला पाहिजे. तो शिक्षणप्रेमी असला पाहिजे. शाळांना भेट देणं, विद्यार्थ्यांना बोलणं, आईवडिलांना मुलांच्या त्यांच्या शिक्षणाबद्दलची खात्री करणं आणि ते अधिक चांगलं करण्याबद्दलचं बोलणारा असला पाहिजे. तो शक्यतो निर्व्यसनी असावा आणि यानंतरसुद्धा जर तो पंच किंवा सरपंच म्हणून निवडून आला तर त्यावेळेलासुद्धा तो पुढच्या काळामध्ये शंभर टक्के निर्व्यसनी असला पाहिजे.
त्याला थोडीफार खर्च करायची सवय असली पाहिजे. त्याने खूप पैसे खर्च करावेत असं नाही, पण त्यांच्यासोबत बरीच मंडळी असते, जेणेकरून पंचमंडळी, गावातली काही विश्वासू माणसं आणि त्यांचा विचार मांडणारी माणसं असतात, त्यांना चहा पाण्याचा खर्च त्यांना सांभाळण्याची तयारी त्यांची असली पाहिजे. तो शिक्षणप्रेमी व जसा असतो तसाच तो कमावतासुद्धा असला पाहिजे. सरपंचांनी कुठंतरी निवडून आल्यावर माझं भागेल असं म्हणणं कामाचं नाही आणि म्हणजेच तो कमावता असला पाहिजे. सरपंचांना गाव पातळीवर वेगवेगळे कार्यक्रम घेता येऊ शकतात. त्या कार्यक्रमामधून एकतर गावाचा एकोपता एकोपा राहिला पाहिजे, दुसरी गोष्ट राष्ट्रीय एकात्मता जपली पाहिजे, राष्ट्रप्रेम निर्माण झालं पाहिजे आणि आधुनिक आणि आवश्यक असणारी विचारधारा गावामध्ये पेरली गेली पाहिजे. या दृष्टीनं त्याला कार्यक्रमाचं नियोजन करता आलं पाहिजे. विशेष करून प्रसंग पडला तर त्यानं रक्तदान शिबिर घ्यावं. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून गावातल्या सगळ्या लोकांचा रक्तगट कळेल. यासोबतच गावात काही कुण्या व्यक्तीच्या बाबतीत अघटित घटना घडली तर त्याला ते रक्त <clears throat> आपणाला मुळ मिळवून देणं सोयीचं जाणार आहे. त्यानंतर त्यासोबतच गरीब किंवा निराधार लोकांची माहिती त्याला असली पाहिजे आणि गरीब आजी आजोबांना गाव कसं सांभाळेल, किंबहुना पंच, सरपंच आणि इतर दानशूर व्यक्तीकडून ज्यांना कुठलाच आधार नाही त्यांच्या जेवणाची भ्रांत मिटली पाहिजे. या दृष्टीने सुद्धा मोफत जेवण संकल्पना त्यांच्या कुटुंबासाठी राबवता आली पाहिजे. सरपंच खऱ्या अर्थानं गावचे मुख्यमंत्री असतात. या अर्थानंच गावात सर्वांना, अर्थात सर्व वेगवेगळ्या प्रमुखांना म्हणजेच पंचांना आणि विविध विषयात तज्ज्ञ असलेल्या लोकांना खऱ्या अर्थानं मंत्री समजून त्यांच्याकडनं आमदार आणि मंत्री याप्रमाणे वेगवेगळ्या चांगल्या कामाची त्यांच्यासाठी साथ घेणं आणि त्यांना त्याचं नेतृत्व देणं कामाचं आहे. सरपंचाचं आणि ग्रामसेवकाचं सातत्यानं मैत्रीपूर्ण व्यवहार असले पाहिजेत, जेणेकरून गावामध्ये वातावरण चांगलं राहील. यासोबतच जर आणखी विचार केला आपण तर त्याला सामाजिक दृष्टिकोन असला पाहिजे. विविध घटना, विविध गोष्टी सामाजिक दृष्टिकोनातून त्यांनी केल्या पाहिजेत. कुठं काही घडलं जवळपासच्या बाजूला तर अपघातामध्ये सातत्यानं सरपंचांचा हात हवा, हे महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच अजूनही ग्रामीण भागामध्ये कुंकवाचा कार्यक्रम, डोहाळ जेवणाचा कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम, एखाद्याचा मृत्यू झाला तर आणि अन्य कुठलेही महत्त्वाचे कार्यक्रम, मग कोणाच्या दुकानाचं उद्घाटन असेल, एखाद्या इमारतीचं भूमिपूजन असेल, या सर्व कामामध्ये सरपंचांनी उपस्थित राहिलं पाहिजे असं ग्रामीण भागात वाटतं. म्हणजेच आताच्या सरपंचाने यासाठी वेळ देणं अपेक्षित आहे. कारण कधी कधी भर रात्री फोन येतो की अमुक एका ठिकाणी एखादा महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि त्या ठिकाणी आता जास्तीचं पाणी पुरवठा करणं अपेक्षित आहे, तर जवळपास पाणी पुरवठा करणाऱ्या व्यक्तीला सांगणं आणि शक्य झालं तर इतराकडनं सुद्धा त्या वेळापुरता तेवढा पाणी पुरवठा चालू करून घेणं हे बघणं अपेक्षित असतं. म्हणजेच गावात अजूनही सरपंचाची भूमिका ही महत्त्वपूर्ण समजली जाते. विशेष करून विधवांना गावातल्या एक चांगला सन्मान देण्याची सवय त्याला असली पाहिजे. मग गावात जे कोणी वंचित घटकाकडे वळणारे आहेत त्यांना तर मदतीचा हात हवाच, जे आर्थिक दृष्टीने दारिद्र्य रेषेकडे आहेत त्यांनाही मदत हवीच, पण त्यासोबतच नवीन संकल्पनेनुसार कुणाचाही दोष नसताना जर कोणाचा पती वारला असेल तर अशा विधवांवर बऱ्याचदा जुन्या पद्धतीने बघितलं जातं आणि मग त्यांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोलवलं जात नाही, उद्घाटनाला बोलवलं जात नाही, काही महत्त्वाच्या कार्यक्रमाला बोलवलं जात नाही. तर सरपंचांना अशा ताईंना निश्चितपणे प्रामुख्याने समोर बोलवावं ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांना कधीही स्वतःसाठी आणि इतरांसाठी अंधश्रद्धा बाळगू नये. तो थंड डोक्यानं राहिला पाहिजे. आणि यासोबतच गावामध्ये शक्यतोवर एकत्रित स्मशानभूमी राहील का याची विचारपेरणी केली पाहिजे. वेगवेगळ्या जाती धर्माच्या फक्त स्मशानभूमीमुळे सुद्धा कधीकधी अडचणी निर्माण होतात, ते दूर होण्याच्या दृष्टीनं सुद्धा विचार करणं अपेक्षित आहे. सरपंच हा कोणत्याही एका धर्माचा नसला पाहिजे, म्हणजे कोणत्याही धर्मातून तो आला असला तरी सर्व धर्मासाठी त्यांनी गावाच्या उन्नतीचा विचार करणं अपेक्षित आहे. यासोबतच आणखी एक गोष्ट म्हणजे एखाद्या गावाला खरं तर पुढं न्यायचं झालं तर सरपंच आणि ग्रामसेवक, पंचायत समिती सदस्य, त्यासोबतच गावातले ग्रामपंचायत सदस्य आणि गावातली सगळी निवडक मंडळी नेऊ शकते. त्यामुळं सगळ्यांची वज्रमूठ एक असली पाहिजे आणि चांगल्या निर्णयाला सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. शिवाय गावाला मूलभूत सुविधा त्याला देता आल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये पाणी आहे, रस्ते आहे, वीज आहे, सांडपाण्याची सुविधा आहे, अर्थात गटारी आहेत. याही दृष्टीनं गावात ज्या अडीअडचणी येतील त्या बघणं अपेक्षित आहे. गावात अंगणवाडी, बालवाडी यांच्याही वाचनालय, युवक मंडळ आदी कार्यक्रमासाठी सुद्धा प्राधान्यानं त्याचा विचार करणं अपेक्षित आहे. खास करून एखाद्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर पाण्याच्या सुविधेवर अलीकडे जास्त जोर चालला आहे. मग पिण्याचे पाणी पुरेसं मिळावं आणि योग्य मिळावं म्हणून आर ओची सोय असणं, सांडपाण्यासाठी सुद्धा नळाला पाणी सोडणं आणि कपडे धुवायला सुद्धा पाण्याची उपलब्धता राहील आणि शक्य तिथं छोट्याशा पाण्याच्या ए टी एमची सुविधा करून गरम पाणी लोकांना नेता यावं असेही काही कॉर्नर्स डेव्हलप करणं अपेक्षित आहेत. सगळ्याला पिण्याएवढं पाणी आणि वेळच्या वेळा मिळेल यासाठी तर निश्चितपणे त्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. सरपंचांना लिहिण्याची वाचण्याची जशी आवड आहे तशीच आपले प्रश्न मांडण्याची सुद्धा सवय असली पाहिजे. आपले ठरलेले प्रश्न मांडण्यासाठी आठवड्यातनं एक दिवस पंचायत समिती, एक पंधरा दिवसामधनं एक दिवस जिल्हा परिषद, त्याशिवाय महिन्यातनं एकदा मंत्रालयात जायची सवय असली पाहिजे. किंबहुना आमदार आणि त्यासोबतच त्या विभागाचे खासदार आणि मंत्री यांच्यासोबतसुद्धा वैचारिक जवळीक ठेवणं आणि त्यांना वारंवार भेटून गाव विकासासाठी संकल्पना मांडणं आणि त्या पाठपुरावा करून करून घेणं हे सरपंचाचं अग्रक्रम आहे.
याही पलीकडे आपण जर विचार केला तर वेगवेगळ्या कार्यालयात वेगवेगळ्या मागणीसाठी सातत्याने सरपंचांना पत्रव्यवहार करावा आणि त्याची एक पोचपावती आपल्याजवळ ठेवावी. पोचपावती मिळाल्यानंतर ती व्हॉट्सअपवर लोकांना सुद्धा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून गावात कुठले प्रश्न आहेत आणि कुठल्या प्रश्नाच्या संदर्भात सरपंच मागणी करतायत हे गावाला सुद्धा समजलं पाहिजे. आता बऱ्याचदा गावातून बाहेर जाणारं सांडपाणी जर खूपच स्वरूपात जात असेल तर काही अडचणीसुद्धा निर्माण होतात. मग शक्यतोवर आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सांडपाण्याचा पुनर्वापर करता येतो का बघितलं पाहिजे. गावातल्या गटारी जशा बांधता येतील तसंच काही ठिकाणी किंवा संपूर्ण गावभर घरातलं सांडपाणी बाहेरच्या बाजूला शोषखड्ड्यात जमा होईल आणि तिथे एखादा फळांचा वृक्ष लावता येईल आणि त्याला जोपासण्याची तयारी त्या कुटुंबाला द्यावी. या पद्धतीने सुद्धा गाव आदर्श करता येऊ शकतं. फळाची तयारी राहील, गावात डास निर्माण होणार नाहीत आणि सांडपाण्याची सुद्धा समस्या राहणार नाही. तुम्ही <clears throat> म्हणजेच सरपंचांनी ज्यावेळेला कधी मंत्रालयात जायची वेळ येईल त्यावेळेला आवश्यक असलेले रस्ते मागा, त्यासाठी पाठपुरावा करा तुम्ही. आणि त्यानंतर जर तुम्ही गावाच्या जवळ एखादा तलाव असेल तर ग्रामपंचायतच्या वतीनं मत्स्यबीज सोडता येतात का बघा आणि त्यातनं सुद्धा गावाचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करा. गावात कुठलेही डिजिटल बोर्ड वाढणार नाहीत, संख्येने जास्त येणार नाहीत आणि गावातल्या रहदारीला अडथळा येणार नाही यासाठी बघून डिजिटल बोर्डमुक्त गाव जर तयार करता आलं तर अधिक चांगलं आहे. दारूमुक्त गावसुद्धा ही गावाची संकल्पना खूप चांगली आहे. दारू विक्री आणि पिणाऱ्या बंद व्हायला पाहिजे आणि पिणाऱ्यांना सुद्धा त्याची समज मिळून हळूहळू ती संख्या कमी होणं अपेक्षित आहे. म्हणजेच लोकांचं मानसिक पुनर्वसनसुद्धा अत्यंत अपेक्षित आहे. गावात कुठलेही अवैध धंदे होणार नाहीत याची काळजी घ्यावी लागेल. म्हणजे अवै अवैध धंदेमुक्त गाव तयार करण्याकडे आपला जोर असला पाहिजे. गाव गावात जे कोणी झाडणारे आहेत, छोटंसं काम करणार आहेत, सर्वसाधारण काम करणार आहेत, त्यांनासुद्धा सरपंचाने ओळखलं पाहिजे. त्यांच्याशी बोलणं, त्यांच्या त्यांच्याशी प्रेमाची संवाद ठेवणं, प्रसंग पडला तर आहेर उपचार करत असताना सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टीला चहापानापासून त्यांना आपल्यासोबत बोलून ते गावाचे मुख्य घटक आहेत हे समजून घेणं अपेक्षित आहे. म्हणजेच गावामध्ये डस्टबिनचा वापर जसा होणं अपेक्षित आहे, कचरा होऊ नये असं अपेक्षित आहे, तसंच कचरा काढणारे सुद्धा तेवढेच महत्त्वपूर्ण ते लक्षात घ्यावं. सर्वांना आपणाला विचारता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. तुम्ही ज्या वेळा कधी सरपंच म्हणून समजा तुमच्या पुढच्या निवडणुकीत थांबलात किंवा पडलात किंवा तुम्ही नको म्हणालात तर लोकांना तुमची हुरहुर लागली पाहिजे असं तुमचं वर्तन असणं अपेक्षित आहे. तुम्ही तुमच्या विरोधकांना सन्मान दिला पाहिजे. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही जिथं बसता तिथे पाठीमागच्या भिंतीवर ज्या ज्या कुठल्या समिती आहेत त्या प्रत्येक समितीमध्ये गावातल्या कुठल्या ना कुठल्या प्रत्येक व्यक्तीचं स्थान मिळेल यासाठी सर्वाधिक प्रयत्न केले पाहिजेत. बऱ्याचदा विरोधक आपण कुठेच दिसत नाही म्हणूनही विरोध वाढतो, परंतु वेगवेगळ्या समित्यामध्ये त्यांना जर आपण घेतलं आणि त्यांच्या त्यांच्या विचाराचा आदर करीत त्यांना सोबत घेतलं तर निश्चितपणे अनेकदा त्या गावाचा विकास वेगानं होतो.
शिवाय तुमची ओळख ही खऱ्या अर्थानं पदावर नाही, ती कामावर ठरते. सरपंचाने मी सरपंच आहे हे सांगणं किंवा वाहनावर लिहिणं याहीपेक्षा त्या गावातल्या लोकाला सरपंचाचा वावर अत्यंत प्रिय वाटला पाहिजे हे बघणं आवश्यक आहे. कारण खरं सांगायचं म्हटलं तर सरपंच हे पद हे देशातलं सर्वोच्च पद आहे. एखाद्या गावासाठी एखादा सरपंच जे करू शकतो ते गावातली अन्य व्यक्ती करू शकत नाही. म्हणजेच एवढ्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. मंडळी, आदर्श सरपंचाची कार्य आजच थांब संपणार नाहीत. पुढच्या भागामध्ये आपण परत एकदा आदर्श सरपंचाची उर्वरित कामं घेऊया. मंडळी, तुम्ही अत्यंत आनंदाने या यूट्यूब चॅनलला पाहत असता, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करता, आम्हाला त्याचा आनंद वाटतो. आम्ही सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आजचा एपिसोड इथं संपवतो. आजचा एपिसोड संपवत असतानाच पुढच्या एपिसोडमध्ये आदर्श सरपंचांची कोणकोणती कार्य असतील यावर आपण चर्चा करणार आहोत. पण मंडळी, तुम्हाला एक छोटीशी विनंती असणार आहे की अद्यापपर्यंत जर आपण Sarvdarshan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे सबस्क्राईब करा. आवडलेले सगळे कार्यक्रम, सगळे एपिसोड तुम्ही लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.